विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मुंबई उच्च न्यायालय याकरिता सामान्य ज्ञान या टॉपिकवर एकूण 25 प्रश्न बघायचे आहेत 50 गुणांसाठी. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत असेल ते आपण खाली कमेंट करायचं आहे. मॉक सराव करायचा असेल तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा आणि एकूण 25 प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले ते देखील कमेंट करायचे आहे. लक्षात घ्या, डेली बेसिसवर ही ॲक्टिव्हिटी केली तर परीक्षेत नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित नेहरू, जे.बी. कृपलानी की सरदार वल्लभभाई पटेल? तर संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष विचारलेला आहे. प्रश्न कधीही काळजीपूर्वक बघायचा, घाईघाईमध्ये चुकीचा उत्तर टिक करायचं नाही. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन 4, सरदार वल्लभभाई पटेल. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार देवनागरी लिपीमध्ये हिंदी अधिकृत व्यवहार भाषा आहे? कलम 340, कलम 350, 343 की 352? तर विद्यार्थी मित्रांनो, टाईम घ्या. आपल्याला हवं असेल तर व्हिडिओ पॉज करा, विचार करा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन कलम 343. यानंतर पुढील प्रश्न, खालील तरतुदींपैकी कोणती तरतूद भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे? घटक राज्ये, राज्यसभेतील जागांची वाटणी, भाषा, केंद्र राज्य की समवर्ती सूची? तर सांगायचे आहे भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये काय समाविष्ट आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, केंद्र राज्य आणि समवर्ती सूची. यानंतर पुढील प्रश्न, भारत हे संघ राज्य आहे, खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? राज्यघटनेची सर्वोच्चता, द्विगृही कायदेमंडळ, एक राज्यघटना की न्यायालयीन पुनर्विलोकन? तर चुकीचं उत्तर आहे एक राज्यघटना. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुता की न्याय? तर या प्रश्नाचं उत्तर सांगा आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला डेली बेसिसवर करंट अफेअर्सची तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर्स आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. डेली सकाळी 6 वाजता 12 प्रश्नांचा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी घेऊन येत असतो. आवर्जून सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, अपकमिंग एक्झाममध्ये तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, न्याय. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी तरतूद केली आहे? कलम 21A, 21C, 25C की 51A?
तर लक्षात घ्या, ते जे कलम आहे ते आहे 21A या अंतर्गत 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी तरतूद केली आहे. यानंतर पुढील प्रश्न, मूलभूत अधिकारातील खाजगीपणाचा अधिकार म्हणजे प्रायव्हसी राईट कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? समानतेचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार की जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार. यानंतर पुढील प्रश्न, राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात कोणते गुणवैशिष्ट्य गैरलागू ठरते? परिवर्तनीय, कल्याणप्रद, न्यायालयीन निर्णय योग्य की मूलभूत अधिकारांशी अनुरूप? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3, न्यायालयीन निर्णय योग्य. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? कलम 40 या ठिकाणी विचारलेला आहे. महिला सबलीकरण, समान नागरी कायदा, पंचायत राज की समान कामासाठी समान वेतन? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, पंचायत राज. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश पुढीलपैकी कशात केला आहे? राज्यघटनेची उद्देशपत्रिका, मूलभूत कर्तव्ये, राज्याची मार्गदर्शक तत्वे की 9वी सूची? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, राज्याची मार्गदर्शक तत्वे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कलम 51A कशाशी संबंधित आहे? मूलभूत कर्तव्ये, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे की राष्ट्रपती? तर भारतीय राज्यघटनेचे कलम 51 हे मूलभूत कर्तव्यांशी निगडीत आहे. आणि विद्यार्थ्यांना अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि लाईक केल्यानंतर खाली हाईप बटन येईल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा जो व्हिडिओ आहे तो इतरांपर्यंत पोहोचवेल. तर लाईक आणि हाईप करायचं आहे. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे टार्गेट अचीव करण्यामध्ये तुम्ही आम्हाला मदत करायची आहे, तर लगेचच एक लाईक करा आणि खाली हाईप बटनावर क्लिक करा. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या विधेयकास संसदेच्या प्रत्येक सभागृहाने विशेष बहुमताने संमत करणे बंधनकारक आहे? धनविधेयक, सर्वसाधारण विधेयक, वित्तीय विधेयक की घटना दुरुस्ती विधेयक? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, घटना दुरुस्ती विधेयक. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? राष्ट्रपती, राज्यपाल, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश की मुख्य निवडणूक आयुक्त? सोपा प्रश्न आहे.
तर लक्षात घ्या, हे जे राज्यपाल आहेत त्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत ते पदावर राहू शकतात. म्हणजे या ठिकाणी महाभियोग पद्धतीचा वापर करण्याची आवश्यकता नाही. परंतु राष्ट्रपती झालं, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाला आणि मुख्य निवडणूक आयुक्त झालं, यांना जर पदावरून दूर करायचं असेल तर महाभियोग पद्धत वापरावी लागते. यानंतर पुढील प्रश्न, जेव्हा अविश्वास ठराव मंजूर होतो तेव्हा मंत्रिमंडळ बरखास्त होते. सामान्य लोकात, राज्यसभेत, लोकसभेत की संसदेत? तर लक्षात घ्या, जेव्हा लोकसभेत अविश्वास ठराव मंजूर होतो तेव्हा मंत्रिमंडळ बरखास्त होते. यानंतर पुढील प्रश्न, कॅबिनेट या संज्ञेचा राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये उल्लेख केलेला आढळतो? कलम 352, कलम 353, कलम 74 की कलम 75? तर याचं योग्य उत्तर आहे कलम 352. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना डॅडॅश रोजी स्वीकारण्यात आली. 26 नोव्हेंबर 1949, 27 जानेवारी 1949, 26 जानेवारी 1950 की 10 नोव्हेंबर 1949? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 26 नोव्हेंबर 1949 रोजी. पुढील प्रश्न, कोणत्या तरतुदीद्वारे न्यायालयीन हस्तक्षेपाच्या माध्यमातून मूलभूत अधिकारांच्या संरक्षणाची हमी मिळते? अनुच्छेद 32, अनुच्छेद 25, अनुच्छेद 14 की अनुच्छेद 30? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, अनुच्छेद 32. यानंतर पुढील प्रश्न, भारताच्या राज्यघटनेच्या भागात नागरिकांच्या मूलभूत हक्कांविषयी तरतूद करण्यात आलेल्या आहेत. तर तो कोणता भाग आहे? पहिला, दुसरा, तिसरा की चौथा? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तिसऱ्या भागात. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते उद्दिष्ट राज्यांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट नाही? गोहत्या थांबविणे, कुटीर उद्योगांची स्थापना करणे, आंतरराष्ट्रीय शांतता वृद्धिंगत करणे की देहांतांची शिक्षा रद्द करणे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, देहांताची शिक्षा रद्द करणे. यानंतर पुढील प्रश्न, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे राज्य विधिमंडळ, कार्यकारी मंडळ, संसद की न्यायमंडळ? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, संसद. पुढील प्रश्न, राष्ट्रपतींकडून लोकसभेमध्ये अँग्लो इंडियन सदस्य नेमले जातात. 3, 2, 4 की 5? याचं योग्य उत्तर आहे 2. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण संख्या किती आहे? 288, 19, 48 की 67?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 67. पुढील प्रश्न, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणते? एकेरी व एकात्म न्यायपालिका, न्यायपालिकेस विधिमंडळ नियंत्रित करते, न्यायपालिकेस सरकार नियंत्रित करते की हे सर्व? तर याचं योग्य उत्तर आहे एकेरी व एकात्म न्यायपालिका. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त केले जातात? सर्वोच्च न्यायालय, राज्यपाल, मुख्यमंत्री की राष्ट्रपती? तर उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत ते राष्ट्रपतींकडून या ठिकाणी नियुक्त केले जातात. यानंतर पुढील प्रश्न, विधान परिषद असलेल्या राज्यातील विधान परिषदेत कमीत कमी 40 व जास्तीत जास्त त्या राज्यातील विधानसभा सदस्य संख्येच्या किती सभासद असू शकतात? तर ते आहेत ऑप्शन 2, 1/3 इतके सभासद असू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. तुमचे किती प्रश्न बरोबर आले खाली कमेंट करा. मुंबई उच्च न्यायालय लिपिक, शिपाई, हमाल, चालक याकरता मटेरियल हवं असेल तर 15,000 प्रश्न, 300+ ऑनलाईन टेस्ट फक्त 240 रुपयामध्ये मिळत आहे. ओरिजिनल प्राईस आहे 299, परंतु तुम्हाला 20% डिस्काउंट या ठिकाणी देतोय आपण. हा कोर्स परचेस करताना न्यू 20 हा कुपन कोड यूज करायचा आहे आणि हा कोर्स परचेस करायचा आहे. आपल्या स्क्रीनवर जेवढे डिटेल दिसत आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला यामध्ये मिळत आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक, खाली हाईप आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपलं जे दुसरं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला आत्ताच सबस्क्राईब करून आधीचे जेवढेही व्हिडिओ आहेत ते बघून घ्या, परीक्षेत नक्की तुम्हाला फायदा होईल. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. डेली बेसिसवर करंट अफेअर क्विज सॉल्व्ह करायचे असेल तर टेलिग्रामला देखील आपण जॉईन करू शकता, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you.